मस्तपैकी आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, बघू शकता. हे बघा, हे बघा आपले भजी पण झालेले आहेत आता. हे बघा सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्येच श्रीखंड हा घरच्या घरी होते मस्तपैकी. आता याला आपण 10 मिनिटं तरी फ्रीजमध्ये ठेवू. हे बघा व्हेज थालीचा आपला स्वयंपाक झालेला आहे. डाळ, भात, भाजी, पुरणपोळी, पुरी, पापड, मिरची, बटाटा भजी, काकडीची कोशिंबीर आणि हा घरच्या घरी बनवलेला श्रीखंड, साध्या आणि सोप्या पद्धतीचा. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. गुढीपाडव्याची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त मी व्हेज थाली बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. व्हेज थाली बनवायला लागणारे साहित्य, हे वाटाणे आहेत भिजत ठेवलेले मी, बटाटा कापलाय, मुगाची डाळ भिजत ठेवली आहे, हे बटाटा भजींसाठी कापलाय, बेसन, मोहरी, जिरा, हळद, आगरी कोळी मसाला, ओवा, ह्या उभ्या कापून मिरच्या घेतल्यात, ह्या बारीक कापून मिरच्या घेतल्यात, पापड घेतलेत, मीठ घेतलंय, तेल घेतलंय, हा लसूण चेचून घेतलाय आणि लसूण आणि अद्रक चेचून घेतलाय, हे तांदूळ घेतलेत, हा गव्हाचा पीठ घेतलाय, हा मैद्याचा पीठ घेतलाय, याच्या डाळीचा पुरण बनवलाय मी, हा पोळ्या बनवायच्या आहेत म्हणून, हा खोबऱ्याचा वाटण, कांदा कापून घेतलाय, टोमॅटो, ही कोशिंबीरसाठी मी काकडी किसून घेतले, हा दही घेतलाय आणि ही कोथिंबीर कापून घेतली. साध्या आणि सोप्या पद्धतीचं मी श्रीखंड बनवून दाखवणार आहे. त्याला लागणारे साहित्य, हा दही घेतलाय मी अर्धा किलो, 1 पाव पिठी साखर घेतली आहे, बदाम घेतलेत कापून, काजू घेतलेत कापून आणि हे पण बदाम घेतलेत बारीक करून, केशर घेतलाय आणि ही एलाची पावडर घेतली आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. मी असा पातळ कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे रुमाल असेल तर रुमालात तुम्ही दही हे करून ठेवायला लागेल. दही आपल्याला दह्याचं पाणी काढायचं आहे आपल्याला. मी असं डबल रुमाल केला आहे, तो छोटे छोटे आहेत ना ते, आणि हा दही आहे, ह्या कपड्यावर आपल्याला टाकायचं आहे. जास्त आंबट नाही आणायचं आणि जास्त हे नाही. हे बघा असं मीडियम चांगल्यामधला दही घेऊन यायचं आहे, नाहीतर तुम्ही घरात पण लावू शकता, घरात पण दही होते. हे असं सगळं दही मी एका कपड्यात काढलं आहे आणि त्या कपड्याला आपल्याला असं दुमटून घेऊन हे बघा, असं पाणी निघायला पाहिजे, दह्यात थोडं पण पाणी नाही राहिलं पाहिजे. असं मी हे बघा अशी गाठ मारून घ्यायची कपड्यानी. आणि हे बघा, हे असं दहीचं पाणी आपल्या सगळं निघलं पाहिजे. अशी गाठ मारून असं निथळत ठेवायचं आहे त्याला. पाणी निघालं ना का आपलं श्रीखंड एकदम मस्त होते. आणि हे बघा, मी असं लावून ठेवलं आहे आणि हे पाणी खाली पडते. हे अर्धा तास तरी आपलं पाणी निघायला आपण हे असं करून ठेवायचं असते. गॅस पेटवते. सगळ्यात पहिलं आपण डाळीला पाणी ठेवू. हा डाळीचं पाणी उकळस तोपर्यंत आता आपण इकडे तांदूळ धुवायला घेऊ आणि भात करायला घेऊ. हे भात ठेवू एक इकडे. स्वच्छ 2-3 पाण्याने तांदूळ धुतले ना, आपल्या तांदळांना जुना वास असते ना, जुने तांदळांना वास नाही मारत, एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ. तसे जुने तांदळांना खूप वास येते, जुनकट जुनकट असे धुवून घेते ना, भाताला वास नाही येत. एकीकडे आता आपण भात ठेवू, याच्यात मीठ टाकू भातात, झाकण देऊन ठेवून देऊ. बघा, डाळीचं पाणी उकळलंय. ही मुगाची डाळ मी भिजत ठेवली, ती भिजत ठेवल्यावर लवकर शिजते आणि असं पाणी उकळलं ना अजून लवकर आपली डाळ पटकन शिजून जाते. हे बघा, तर धुतली मी तिला स्वच्छ आणि या गरम पाण्यात टाकली आणि त्याच्यात आता आपल्याला हळद टाकायची. हे बघा, डाळीत आता हळद टाकली आहे मी. डाळीला आपण झाकण लावून ठेवू, मग पटकन उकाळा येईल. झाकण जरा असं ठेवायचं, एकदम झाकण दिल्यावर डाळ आपली ओतून जाईल. आणि गॅस मी मीडियम ठेवते, जास्त फास्ट ठेवली मग डाळ आपली पटकन ओतून जाईल. आणि इकडे मी गॅस पेटवले, कुकर ठेवलाय भाजीसाठी. आपल्याला वाटाण्याची भाजी करायची आहे. सगळे साहित्य आपण रेडी करून ठेवले ना, मग लवकर लवकर आपला रेसिपी होते आणि वेळ नाही लागत रेसिपी करायला. हे बघा, मी तेल टाकलंय.
गाईस, तुम्ही पण बघू शकता की मम्मीने एकाच वेळेस एक साईडला डाळ ठेवलेली आहे, इकडे भात ठेवला आहे, परत आता भाजी पण घालते. म्हणजे लवकर जेवण कसं करायचं ना ते मम्मीकडनं शिकायला पाहिजे.
त्याच्यात आपण आता जिरा टाकू, अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकू आणि हे कापलेला कांदा टाकू, हे टोमॅटो टाकू. कुकरमध्ये घातलं ना भाजी तर त्याच्यात आपल्याला सगळं टाकायचं एकदाच, सगळं वेळ नाही लागत कुकरला भाजी व्हायला. चला, कांदा टोमॅटो झालेला आहे. आता हळद टाकू, आगरी कोळी मसाला, मसाला हळद टाकून झालेला आहे. आता याच्यात आपण हे धुवून घेतलेले आहेत वाटाणे ते टाकू. हे धुवून बटाटे घेतलेले आहेत ते टाकून देऊ आपण. चला आता याच्यात पाणी टाकू भाजीत आपल्या. त्याच्यात थोडं अजून पाणी टाकते मी. आणि हे खोबऱ्याचं वाटण ते पण लगेच टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकायचं आहे. सगळं टाकून झालेलं आहे. आता आपल्याला याचा झाकण लावायचा आहे कुकरचा आणि 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत फक्त. जास्ती शिट्टे घेतल्यावर वाटाणे आपले जास्त शिजतील, म्हणून 2च घ्यायचे.
हे बघा, 2 शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते. चला आता आपण भात बघू. हे बघा, भात पण आपला झालेला आहे, फक्त थोडं पाणी सुकायचं आहे. ते कमी गॅस करून ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर ही आपली डाळ बघूया. डाळीला पण मस्त उकाळा आलाय. हे बघा, आता याच्यात आपण टोमॅटो टाकून घेऊ, म्हणजे टोमॅटो पण डाळीच्या बरोबर शिजून जाईल. आणि मी गॅस बारीक करून डाळीवर झाकणं देऊन ठेवते. चला आता आपण भजी करासाठी बेसन पीठ कालवून घेऊ. हा बेसन घेतला आहे, हळद घेतली आहे थोडी थोडी कोथिंबीर, थोडं मीठ आणि हा ओवा हातावर चोळून जरा टाकून द्यायचं. थोडं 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 पाणी टाकून हा बेसन मिक्स करून घेऊ. जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि मिक्स करून याला साईडला ठेवायचं. म्हणजे काय, लगेच नाही भजी करायला घ्यायचं.
गाईज, तुम्ही पण बघू शकता की मम्मीची जेवण बनवायची पद्धत कशी आहे ते. मम्मी, साधारणतः तरी किती वेळ लागेल?
अर्धा ते पाऊण घंटा लागेल. बघच तू कशी मी व्हेज थाली बनवून दाखवते तुला.
गाईज, नियोजन चांगलं असलं ना तर आपलं जेवण पण आहे ना लवकर होतं आणि पटापट होतं जेवण. म्हणून कधी पण जेवण बनवताना ना नियोजन करूनच जेवण बनवायचं.
आता आपण भाजी आपली झाली का बघू. हे बघा, मस्तपैकी अशी झालेली आहे. आता आपण हिला दुसऱ्या भांड्यात काढू.
आपली भाजी वाटाण्याची मी भांड्यात काढून ठेवलेली आहे. चला आता आपण भात झालाय का बघू. हे बघा, भात आपला झालेला आहे मस्तपैकी. तर मी गॅस बंद करते आणि गॅस भात काढून घेते. आता आपण काकडीची कोशिंबीर बनवून घेऊ. ही मी साखर घेतली आणि ही काकडी किसून घेतलेली आहे. ही साखर याच्यात टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि हा दही टाकून घ्यायचं. ह्या मी छोट्या छोट्या 4 काकड्या किसून घेतलेल्या आहेत, तरी ही 1 वाटी दही घेतलं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. कोशिंबीर आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि साखर पण विरघळलेली आहे. हे बघा. चला आता आपण कोशिंबीरला फोडणी द्यायची तयारी करू. चला आता आपण गॅस पेटवू. गॅसवर मी छोटा पॅन ठेवला आहे, त्याच्यात थोडासा आपल्याला तेल टाकायचं आहे फोडणीसाठी, जास्त नाही. गॅस कमी करते. तेल गरम झालं आहे, मी राई टाकते. राई टाकून झाल्यावर ही बारीक कापलेली मिरची, म्हणजे बघा अशी मस्तपैकी तरतरली तर आपल्याला कोशिंबीरमध्ये टाकून द्यायची आहे ही फोडणी आणि मिक्स करून घ्यायचे. गोड तिखट खूप छान लागते काकडीची. आणि आता गरमीचे दिवस आहेत तर काकडी खायला खूप थंडगार असते. आता ही आपण फ्रीजमध्ये ठेवू. ही बघा आपली मुगाची डाळ पण शिजलेली आहे आणि टोमॅटो पण झालेला आहे. चला मग आता आपण याला फोडणी द्यायला घेऊ. फोडणीसाठी मी छोटी कढई ठेवली, तेल टाकते. तेल चांगलं मस्तपैकी असं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, मोहरी टाकली, थोडा जिरा आणि हा लसूण चिचलेला. मी गॅस बंद करते. तेल एकदम गरम झालंय आपला.
थोडीशी त्याच्यात हळद टाकते. आपल्या डाळीत जर हळद कमी पडली ना तर आपण फोडणीच्या ह्याच्यात टाकू शकतो. आणि माझ्याकडे उपलब्ध नाही आहे कढीपत्ता, थोडी कोथिंबीर टाकते याच्यात. हे बघा आता आपली फोडणी झालेली आहे. तर मी डाळीत टाकून देते. गॅस कमी ठेवायची, मगच फोडणी टाकायची, नाहीतर आपल्या हातावर येते. फोडणी टाकून झाल्यावर गॅस फास्ट करायची. आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं. बघा डाळ कशी मस्तपैकी आपली उकळते. चला आता आपली डाळ झालेली आहे, गॅस बंद करते. चला आता आपण मैद्याचं पीठ मळून घेऊ पोळ्यांसाठी. हा मैदा घेतलाय, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि हा तेल. तेल आपण पोल्यात टाकू शकते, पण पुऱ्यात टाकायचं नाही तेल. पुऱ्यात तेल टाकलं ना तर पुरीला ना तेल तसं भरून राहते. पुऱ्या तळल्या ना तर ते तेल ना असं पुरीत बसून राहते, म्हणून तो तेल आपण टाकायचं नाही मळताना. हे पोळ्यांच्या पिठात टाकलं आहे मी तेल. चला आता मी मळून घेते. चला आता आपण पोळ्या करायला घेऊ. हे बघा मस्तपैकी भिजलेला आहे पीठ आपला. असं मळून मळून घ्यायचं आहे आणि पुरणपोळ्या करायचे. असा गोळा घ्यायचा आणि हा सारण डाळीचा सारण आहे. याच्या डाळ मी उकडून घेतली आणि याच्यात साखर टाकलेली आहे मी, गूळ नाही टाकलेला, साखरेच्या बनवलेले आहे. हे बघा असं सारण भरायचं. जेवढं
गाईज, तुम्हाला पुरणपोळीची व्हिडिओ पाहिजे असेल ना तर पूर्ण डिटेल्समध्ये ती तुम्हाला आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकून देईन, मग तुम्ही तिथनं बघू शकता.
दोन्ही साईडने असं पीठ लावून घ्यायचं, हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तुम्हाला मोठी छोटी कशी लागत असेल तशी करू शकता तुम्ही. साईड साईडने मस्तपैकी अशी कडा लाटून घ्यायच्या, पलटी नाही करायची तिला, तिला अशी गोल फिरवूनच असं लाटायची आहे. हे बघा, तवा मी गॅसवर ठेवला आहे गरम करायला. आणि हे बघा आपली पुरणपोळी जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. आता मी भाजासाठी टाकून देते. आणि हा तूप गरम करून घेतला आहे मी. चला आता आपण पलटी करून घेऊ. हे बघा, आणि हा तूप गरम केलेला आहे, तो साईड साईडने टाकून घेऊ. व्यवस्थित आपल्या पोळीला लागलं पाहिजे. बघा ही पुरणपोळी कशी मस्त व्यवस्थित टम्म फुगलेली आहे. बघा मस्तपैकी आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, बघू शकता. हे बघा, आता आपण गव्हाचं पीठ मळून घेऊ. याच्यात मीठ टाकते आणि हा पीठ मळून घेते पुऱ्यांसाठी. हा आपला गव्हाचा पीठ हे बघा मस्तपैकी भिजलाय. ह्याला आता आपण मळून मळून घेऊ पुऱ्यांसाठी.
आणि पुऱ्या करून घे. हे बघा, मस्तपैकी असं मळून घेतलं आहे. याचे आता 2 गोळे करते आणि एक मोठा गोळा करून मोठी चपाती लाटून घेते आणि मग त्या पुऱ्या करून घेते. पीठ लावून घ्यायचं दोन्ही साईडने. एकदाच मोठी चपाती करायची आणि फटाफट फटाफट आपल्या पुऱ्या करून घ्यायच्या. एक एक लाटायला उशीर लागते, वेळ लागते, म्हणून असं मोठी चपाती करायची का फटाफट आपल्या पुऱ्या होतात. हे बघा, मस्तपैकी अशी मोठी चपाती केली आहे. आणि हा बघा, मी ग्लास घेतला आहे. माझ्या छोट्या मुलाला ना लहानपणी ग्लास घेतलेला. हे बघा, फक्त 10 रुपयाचा घेतलेला. 25 वर्ष झाली तरी ग्लास हा तसच्या तसाच आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि किती मोठा आहे. आणि याच्याने आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. म्हणजे मोठ्या ग्लासाने केल्या का मोठी साईज होते. इकडे बघा अशी. तर अशा सगळ्या करून घ्यायच्या आपण पुऱ्या ग्लासाने. पुऱ्या कशा आपल्या फटाफट होतात, वेळ लागत नाही आपल्या पुरीला. बघा कशा मस्तपैकी अशा पुऱ्या झालेल्या आहेत एकसारख्या. मी लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल पण आपला गरम झालेलं आहे. त्याच्यात आता आपण पुऱ्या टाकू. बघा मस्तपैकी अशा फुलतात. अशाच प्रकारचे मी सगळ्या तळून घेते. हे बघा, सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता पुऱ्या झाल्यात ना, पुऱ्यांच्याच तेलात आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. असं दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आणि तेलात सोडून द्यायचं.
आता पलटी करून घेऊ. अशाच प्रकारचे मी सगळे भजी करून घेते. हे बघा, आपले भजी पण झालेले आहेत आता. आणि ह्या तेलातच आपल्याला आता पापड तळून घ्यायचे. चला आता आपण पापड तळून घेऊ. हा लिज्जत पापड आहे, खूप मोठा पापड आहे, फुल साईजचा. हे बघा, आपल्या दहीचा पाणी एवढा निघालेला आहे, तो फेकून नाही द्यायचा, ताक म्हणून पियायचा आहे तो. आणि आपला हा दही आपण खोलून बघू. हा बघा, आपला दही सोडून बघलाय, सगळा पाणी निघालेला आहे दहीतून. आता हे आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. टोपात दही काढले आणि श्रीखंड बनवायला लागणारे साहित्य. हा केशर घेतलाय मी, गरम पाण्यात जरासा भिजत ठेवलाय. हे बदाम, काजू हे असं कापून घेतलेले आहेत, एलाची पावडर आणि ही पिठी साखर. चला मग आता आपण श्रीखंड बनवायला घेऊ. या दह्यात ना आता आपण ही पिठी साखर टाकू. मी मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेतली ते एकदम, जशी आपल्याला लागेल तशीच टाकायची आहे. आणि याला आता आपण मिक्स करून घेऊ.
हे बघा, आपली साखर सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यात आपण हे ड्रायफ्रूट टाकू. हे काजू, हे बदाम आणि ही एलाची पावडर, हे आपण मिक्स करून घेऊ. बघा, हे ड्रायफ्रूट आता मिक्स करून घेतले, एलाची पूड टाकले आणि हा केशरचा पाणी टाकू आपण. याला सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्येच श्रीखंड हा घरच्या घरी होते मस्तपैकी. आता याला आपण 10 मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवू. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे. त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवू 10 मिनटं. हे बघा, व्हेज थालीचा आपला स्वयंपाक झालेला आहे. डाळ, भात, भाजी, पुरणपोळी, पुरी, पापड, मिरची, बटाटा भजी, काकडीची कोशिंबीर आणि हा घरच्या घरी बनवलेला श्रीखंड, साध्या आणि सोप्या पद्धतीचा. गुढीपाडवा स्पेशल व्हेज थाली तयार आहे आपली, बघू शकता तुम्ही. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.